साईं भक्त गणेश मंडळ E 24 या सेक्टरमध्ये गणपती दरवर्षी बसवतो आणि सर्वांचा प्रतिसाद आम्हाला उत्तम प्रकारे मिळतो. आज गणपतीच्या निमित्ताने भंडाऱ्याचा कार्यक्रम ठेवलेला होता. खूप छान असा सुंदर कार्यक्रम झालेला आहे अन्नदानाचा आणि शाडू मातीची मूर्ती नैसर्गिक याच्यासाठी आम्ही बनवलेली आहे, बसवलेली आहे, पर्यावरणपूरक अशी गणपती मूर्ती बसवलेली आहे पर्यावरणाचा विचार करून.
दादा, तुमच्या आज काय काय कार्यक्रम आहे, कार्यक्रम काय काय आहे?
आज सकाळी म्हणजे काल गणपती बसवल्यापासून आज सकाळी आरती, सत्यनारायणाची विधिवत पूजा करून आज अन्नदान भंडाऱ्याचा कार्यक्रम केलेला आहे आणि सर्वांनी व्यवस्थित असं पावसात सुद्धा सर्व जनतेने चांगला प्रतिसाद दिला आम्हाला.
किती वर्षापासून तुम्ही गणपती म्हणजे साई मंडळ बसवत आहे?
आम्ही आता इथं 3 वर्ष, तिसरं वर्ष आहे.
तिसरं वर्ष आहे.
हे तिसरं वर्ष आहे का तुमचं?
हो.
बरं बरं. अजून बरं, तुमचं काय काय कार्यक्रम राहतील इथून पुढं?
सध्याचा आमचा कार्यक्रम फक्त.
आज हा पहिलाच दिवस होता.
आज हा पहिला दिवस होता.
बरं
आता इथून पुढं आरती, भजनं वगैरे 10 दिवस आता पूर्ण गणपतीचा सांस्कृतिक कार्यक्रम चालला.
बरं, 10 दिवसाचा पूर्ण कार्यक्रम आहे.
आज आपल्या संभाजीनगर शहरामध्ये चिकलठाणा MIDCमध्ये साईभक्त गणेश मंडळातर्फे खूप मोठा असा भंडाऱ्याचा महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आज चिकलठाणा MIDCतील ई सेक्टरमधील आम्ही छोटे सर्व लघु उद्योजक एकत्र येऊन आम्ही दरवर्षी साधारणतः एक 10 ते 20 जण एकत्र येऊन हा कार्यक्रम आयोजित करत असतो. मागील 3 वर्षापासून हे सातत्याने चालू आहे. त्याचबरोबर आपल्या शहरातील जे काही प्रशासकीय कार्यालय आहे त्यांची आम्ही आरतीचेही नियोजन करत असतो. तर एक दिवसाआड जसं MIDCचे अधिकारी, प्रशासकीय अधिकारी, त्यानंतर महावितरणचे प्रशासकीय अधिकारी, पोलीस स्टेशन जे आहे आपल्या चिकलठाणा MIDCचं, तेथील पोलीस निरीक्षक माननीय श्री गजानन कल्याणकर साहेब यांची आम्ही वेळ घेतलेली आहे महाआरतीसाठी. तर असा एक आमचा खूप चांगला प्रयत्न आहे की आम्ही सगळेजण एकत्र येऊन चांगल्या पद्धतीने जास्तीत जास्त सहभाग घेऊन एक चांगला सांस्कृतिक कार्यक्रम कसा करता येईल आणि एक चांगला मॅसेज कसा आपल्या संभाजीनगरातून सगळ्यांना देता येईल हा आम्ही प्रयत्न करतो.
बरं, काय काय कार्यक्रम आखलेले तुम्ही 10 दिवसामध्ये?
आता सध्या आम्ही काल गणपती बाप्पाचे आगमन झाले.
जी जी.
आज सकाळी अध्यक्षांच्या हस्ते सत्यनारायण महापूजा झाली, त्यानंतर भंडाऱ्याचा कार्यक्रम झाला. उद्या परत सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन आम्ही केलेलं आहे. रांगोळी स्पर्धा आम्ही इथे आमच्याच सेक्टरमधील जे काही आमचे लघु उद्योजकांचे जे आमचे कामगार आहेत तेच रांगोळी वगैरे काढतात. अशा पद्धतीने असे छोटे छोटे उपक्रम आम्ही घेतोय.
मुलांसाठी काय काय ठेवलेलं तुम्ही?
मुलांसाठी अजून सध्या तर काही निश्चित नाही आहे, परंतु हां, सध्या नियोजन नाही आहे, परंतु आता आज बैठक होऊन पुढची रूपरेषा आम्ही.
आयोजन नाही का सध्या? नियोजन नाही का? ठीक आहे. संध्याकाळी आरती महाआरती कोणाच्या हस्ते होणार आहे?
आज संध्याकाळी आरती बोरसने यांच्या हस्ते होणार आहेत. आमच्याच कार्यकारिणीतले सदस्य आहेत. असे प्रत्येकाचे आम्ही संध्याकाळची आरती सदस्याच्या हस्ते आणि सकाळी जे आपले प्रशासनामधील जे पण मुख्य अधिकारी असतात त्यांच्या थ्रू आम्ही ही आरती घेण्याचा प्रयत्न करतो.
बरं, तुम्ही काय आव्हान करणार नागरिकांना?
नागरिकांना एवढंच आवाहन करणार आहे आम्ही की बुवा,
का महाप्रसादाला बोलवणार, आरतीला बोलवणार?
हो, महाप्रसादालाही बोलवणार, सगळ्यांना आरतीलाही बोलवणार. त्यानंतर शांततेने संयमाने एकत्र राहून कसा उत्सव साजरा करता येईल आणि आपण सगळ्यांनी मिळून त्याला कसं व्यवस्थित एन्जॉय करता येईल हेच आम्हाला सांगायचं आहे. संभाजीनगरातील सर्व रहिवाशांना हा 10 दिवसाचा उत्सव आनंदाने आणि उत्साहपूर्वक साजरा करावा आणि शांततेने परत बाप्पांचं विसर्जनही व्हावं एवढीच आमची इच्छा आहे. धन्यवाद.
नाव सांगा, नाव सांगा.
माझं नाव प्रफुल्ल वाकळे, मी सचिव म्हणून या मंडळाचं काम करतो.
एक बार जोर से.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. साई भक्त गणेश मंडळ E 24 millennium park जवळ चिकलठाणा MIDC या मंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे हे तिसरं वर्ष आहे की आम्ही भंडाऱ्याचा अन्नप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. अन्नदान सर्वश्रेष्ठ दान, जगामध्ये याच्यापेक्षा मोठं दान कोणतंच नाही आहे. हा उद्देश समोर ठेवून आम्ही सर्व लघु उद्योजक येथील रहिवासी या अन्नदानाच्या कार्यक्रमाचं आयोजन करतो. दरवर्षी किमान 2 ते 3 हजार लोकांचं अन्नदान होईल असा कार्यक्रम आम्ही आयोजित करतो. या कार्यक्रमामध्ये लहान थोर जाती भेदभाव हा बिलकुलही नसतो.
सर्व धर्म सर्व संभव, सर्व धर्म संभव.
सर्व धर्मसमभावाच्या हिशोबाने हा कार्यक्रम आमचा असतो. आमच्या MIDCतील सर्व कर्मचारी, मालकवृंद तसेच इतर व्यावसायिक हे सर्व या कार्यक्रमाला उत्साहाने हजेरी लावतात. आजही आपण बघितलं असेल 3 तासापासून सलग पाऊस चालू आहे, तरी पण अन्नदानाच्या कार्यक्रमाला येणाऱ्या मंडळीची संख्या कमी झाली नाही, अजूनही अन्नप्रसाद चालू आहे. तसेच आम्ही सर्व मंडळांनी पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये या दृष्टीने दरवर्षी आम्ही शाडू मातीची गणपती आणून पर्यावरणपूरक मूर्ती बसवतो.
पूर्ण नाव सांगा सर.
माझं नाव गणेश बोरसने, मी कोषाध्यक्ष बनून या मंडळाचं काम बघतो.
ओके.
धन्यवाद.
एक व्हिडिओ संपून.
भक्त गणेश मंडळातर्फे सर्व सदस्य आणि त्यांनी जे काही कर्मचारी यांनी भंडाऱ्यासाठी जो काय मेहनत घेतली त्यांचे सर्वांचे आभार. सोबतच मीडियानी पण चांगला त्याला प्रतिसाद दिला, त्याबद्दल मीडियाचे पण खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद.
नाव सांगा.
माझं नाव विकास तवार, या मंडळाचा सदस्य.